नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव Milind Dalvi, Organic farmingमध्ये आपलं स्वागत आहे. काका, तुमचं नाव काय?
हा, बोला. जगन पोपट साबळे.
जगन पोपट साबळे.
हा.
मुक्काम पोस्ट?
दापूर.
बर, तालुका, जिल्हा नाशिक ना?
सिन्नर. हा, हा.
ठीक आहे. हा जो प्लॉट आहे तुमचा वालवडचा ना?
हा. हा, वा वा.
तर याची लागवड कधीची आहे तुमची?
लागवड आता तरी 2 महिने होऊन गेले.
पाडव्याची.
नाही, 2-2.5 महिने झाले.
2.5 महिने झाले.
2.5 महिने.
बरं, ठीक आहे. लागवड झाल्यानंतर तुमच्या प्लॉटला काय प्रॉब्लेम आला होता?
पुरं एकदम पिवळा होता.
पूर्ण पिवळा होता.
पिवळा होता, पण अख्खे लोक म्हणायचे उपटून टाक, कोण म्हणायचं काय कर, पण एक जोडीदार मला संभाजी आव्हाड भेटला. संभाजी आव्हाड सांगितलं, तुमचं नाव सांगितलं. तो म्हणा, मी त्यांना फोन करतो, ते प्लॉटला पाठवतो ते औषध वापरा, मग पहा काय होते पहा, राहू द्या 8 दिवस म्हणून.
वापरा. हां हां हां
मग ते असं ते औषध सोडलं, मग असा असा फरक जाणवला मला.
म्हणजे आपल्याला 15 एक दिवस झाले ना औषध सोडून?
15 दिवस.
15 दिवसात तुम्हाला काय काय बदल जाणवला आता?
पुरं पिवळं चेंज झालं.
पुरा बदल. पुरं change.
पूर्ण. तुमचं नाव काय?
बाळू विकायची आवड.
तुमचं या डांबरीचं त्या बाजूनं वालवड आहे?
रस्त्याच्या वरतून.
रस्त्याच्या वरतून. तुम्हाला यांची वालवड कशी होती पहिली?
यांची वाढलं होतं, माझी आहे ना थोडी पिवळी होती.
नाही,
यांची यांची तर पुरी पिवळी होती.
पूर्ण पिवळी होती. तुम्हाला वाटत होतं का हिरवी होईल म्हणून?
नाही, मला वाटत होतं, पण मी ना स्वतः म्हणून म्हणलं ही वाला 100 गिरी होणार.
कसं काय?
तुमच्या औषध घेतलं.
माझे औषध घेतले, बरोबर. बर, इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल तुम्ही ऑर्गॅनिक बद्दल?
आम्ही सांगू यांच्या घेतलं, आमच्या ऑर्डर आम्हाला गुण भेटला.
यांच्याकडून आम्हाला गुण भेटला.
गुण भेटला. नाही, एकंदरीत म्हणजे पूर्ण प्लॉट हिरवा झालाय ना तुमचा आता?
पूर्ण झाला.
कुठं मोठं आहे पिवळा?
हा, मग आता ते आहे.
दोन चार झाडं पिवळा.
कमीत कमी तर 75% तर गुण पडलेला आहे.
75%.
90% जरी म्हटलं तरी चालतंय.
तरी.
कारण 10% अजून बाकी. पण
बाकी.
होत राहिले.
तरी पण तुमच्या औषधांनी ना थोडा अजून ऑलरेडी दिला म्हणजे अजून लागणारच आहे.
त्याच्यात आता एक औषध सोडलं अजून आता.
बरोबर आहे. ठीक
आणि काही गोष्टी ना, ह्या म्हणजे जे औषधं वगैरे जे तुम्ही दिलेले ना, यामुळे काही गोष्टी म्हणजे बराच टक्के चांगला म्हणजे अनुभव आलेला आहे. पण मग आमचं एक योग्य असं सांगणं आहे का दुसऱ्यांनी पण तुमचा एक सल्ला घ्यायला पाहिजे ना, असं आमची पण एक नम्र विनंती त्यांना पण.
बरोबर आहे, बरोबर. नाही, म्हणजे जेणेकरून आता समजा तुम्ही जर प्लॉट उपटून टाकला असता तर नुकसान तुमचंच झालं असतं.
नाही, म्हणजे आम्हाला बोलले पण होते का?
नाही नाही, लागत होतं टाकायला.
हा, आम्हाला बोलले पण होते. पण मग नाही, आम्ही पण एक जणाचा सल्ला घेतला, त्यांनी तुमचं नाव सांगितलं. मग त्यामुळे मग आम्हाला पण ते जाणवलेलं.
हा हा म्हणजे 2 महिन्यापूर्वी म्हणजे आपली ट्रीटमेंट घ्यायच्या आधी तुम्ही रासायनिकचे सगळे ट्रीटमेंट घेऊन बसले होते.
मग त्याच्यामुळे मग आम्हाला पण हा, घेऊन
सगळे घेऊन बसलो, पार युरिया बिरिया पार सगळे पार.
युरिया कोण म्हणे मीठ मार, कोण म्हणे दही मार, काय सांगत आहे.
फार म्हणजे अनेक आम्हाला उपचार दिलेले. पण नेमकं जे तुम्ही जे दिले ना औषधं, त्याच्यामध्ये तर 100% 90% तर मी म्हणतो 100% मधून 90% गुण आलेला आहे.
नाही, आम्हाला 100 गुण आला, आम्हाला माहिती.
हा, नाही, काही अडचण नाही.
10% राहिलेला आहे.
चालेल.
मग बघू आता तुमच्या याने.
नाही नाही, आता हिरवी झाली म्हणजे आता याला शेंग पण येणार आहे आणि चांगलं प्रोडक्शन पण होणार आहे.
हा, मग मगर लागली आता.
बरोबर आहे, मगर लागली, काही अडचण नाही आता.
मगर लागली.
ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.